खूप काटकसर करून मी काही पैसे सेव्ह केले होते, जे आता खर्च करायला मला जायचं होतं. आणि बाहेर बघितलं तर खूप पाऊस चालू आहे. तो पण म्हणतं संडे म्हणून स्किन केअर आणि हेअर केअर करून घेऊ. तर मी दोघं व्हिडिओ, दोघं स्किन केअर आणि हेअर केअर ऑलरेडी चॅनलवर अपलोड केले, त्यांची लिंक देईल, तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि इथं स्किन केअर करून घेतलं आहे आणि स्किन केअर करून देखील सुद्धा तुम्ही हेअर मास्क आणि स्किन केअरचा मास्क लावू शकता अशा पद्धतीने. आणि घराची बरीच काही कामं करू शकता, जसं की मी आता हे जे प्लांट त्यांचे पाणी चेंज करून त्यांना वॉश वगैरे करून घेतलं. नंतर जी काही भांडी होती ती वॉश केली, ती व्यवस्थित ठेवून दिली. कपड्यांचे घड्या जे घालून हे व्यवस्थित फोल्ड करून त्यांना कपाटमध्ये ऑर्गनाईज करून घेतलं. आणि नंतर मी गेली आंघोळीला. नंतर मी हेअर वॉश केले आणि तुम्ही बघू शकता किती कमी हेअरफॉल मला झालं आहे ते मास्क अप्लाय करून, हेअर मास्क लावल्यानंतर. आणि विदाऊट फिल्टर तुम्ही इथं सुद्धा बघू शकता किती छान रिझल्ट आला आहे. हळूहळू येईल पण येईल, कारण हे नॅचरल आहे. सो आणि नंतर बघा, मी VR मॉलचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, ज्याच्यात जेवून मी हा ड्रेस परचेस केला होता. आणि आता मी इथं आणि आता मी निघते, तो पण व्हिडिओ लवकरात तुमच्यासोबत शेअर करते.